नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे पाचवी माळ. पाचवी माळेला हिरवी साडी होती, त्यामुळे मी हिरवी साडीच घातलेली आहे आणि मी आलेले आहे कुलदैवताच्या इथे. कुलदैवत आणि ओटी भरायला सुद्धा बाहेर पडलेली आहे. तर कुलदैवताच्या इथं आजचं जागरण होतं, आमची आरती होती. पण पहा इथं सुंदर असं भजन चालू आहे. भजन झाल्यानंतर पूर्ण आरती होणार आहे आणि आम्ही कशा पद्धतीने नाचलो. गावामध्ये आपल्या कुटुंबामध्ये जेव्हा एकत्र जातो तेव्हा माणसांची जी धमाल असते ती वेगळीच असते. त्यामध्ये आम्ही डान्स केले. ओवीचे डान्स तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे, तर नक्की हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा.
गणपतीला दुर्वा, शंकराच्या पिंडीवरती बेल शोभेलवा.
शंकराच्या पिंडीवरती बेल शोभेलवा.
शंकराच्या पिंडीवरती बेल शोभेलवा.
शंकराच्या पिंडीवरती बेल शोभेलवा.
कुलदेवताच्या दर्शनाला गेलेलो असताना त्या ज्या दिवशी आरती होती त्या दिवशी छान असं गुलाबाचा हार मिळाला होता, ते मी घेतलेलं. ते आहो घालताना तुम्हाला दिसत आहे. सर्व देवाचं जे लागतं ते सर्व घेऊन मी तिथे कुलदेवताला सुद्धा दोन ओट्या भरलेल्या आहेत, कारण कुलदेवतामध्ये दोन देवी आहेत, तिथे त्यांची ओटी भरून घेतलेली आहे. आणि नंतर मग आमची आरती सुरू झाली. अशा पद्धतीने जाऊबाईनी वगैरे सुद्धा इथे ओटी भरलेली होत्या. तर इथे खूप आमच्या इथे जेव्हा गावामध्ये आम्ही जातो तेव्हा एकत्र कुटुंब आलं की एकत्र कुटुंबाची जी मजा असते ती तुम्हाला ह्या खेडेगावामधले ब्लॉगमध्ये नक्की पाहायला मिळेल. तर नक्की हा ब्लॉग पाहाच आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं आजचा ब्लॉग.
कोणी सागरी तुला कोणी सागरी सदरी दारूच्या भगतानी ग करण भगतानी सदरी दारूच्या भगतानी ग करण भगतानी तू पुणवेच्या नावानी ग तू पुणवेच्या नावानी आय तू गोजी साजी ग गोजी साजी आय तू मानाच्या पालखीची गो आय तू मानाच्या पालखीची पालखी नवी मुंबई शहराची ग जुईनगर गावाची पालखी नवी मुंबई शहराची ग जुईनगर गावाची आय तू वाट कोणाची पात गो आय तू वाट कोणाची.
आय तू गालामध्ये आसली बाय, तू गालामध्ये आसली, आय तू मोकल्या मनाची ग, मोकल्या मनाची.
माझे माऊली
डॉक्टर पहिला जायचा, डॉक्टर नको नको नाही म्हणत आणि चहा करून ताट करून.
नायका मागणे कैलास राणा शिवचंद्र मौळी महेंद्र माता मुकुटी धारी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझे शंभो वरदो मोरया मोरया बालकाने तुझीच सेवा.
एक एक वाटायचं.
दर्शन घेता तुझ आई, मन हे आनंदून जाई, सुखात राहू घरदार सार, हेच मागण आई. घणा नावाचा मान ग आई, देईन तुझ्या ग चरणावरी, तुळजापुराची तुळजा भवानी गाई, आलो मी तुझ्या दारी, तुळजापुराची तुळजा भवानी गाई, आलो मी तुझ्या दारी. वा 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 वा.
माऊ, नाव सांग तुझं.
भक्ती शक्ती मूळ माया कुल स्वामिनी, भक्ती शक्ती मूळ माया कुल स्वामिनी, बाय बाय कुल स्वामिनी, माझी कुल स्वामिनी. पैठणीत सजली अंबा माझी तुळजा भवानी. तिनं भंडारा कपाली लिहाला ग, हातात घेऊन भाला ग. तिनं भंडारा कपाली लिहाला ग, हातात घेऊन भाला ग, दैत्याचा वध केला ग. आईला म्हणती सारी महिषासूर मर्दिनी, महिषासूर मर्दिनी, महिषासूर मर्दिनी. पैठणीत सजली अंबा माझी तुळजा भवानी, पैठणीत सजली अंबा माझी तुळजा भवानी.
तिकडून आले जेजुरीचे देव ग, तिकडून आले जेजुरीचे देव ग, तिकडून आले जेजुरीचे देव ग. देव बानूला बोलायला लागले ग, देव बानूला बोलायला लागले ग, देव बानूला बोलायला लागले ग, देव बानूला बोलायला लागले ग.
दादा, व्हिडिओ कर.
बानुनी सोडिली गोट्याची मेंढरा ग, बानुनी सोडिली गोट्याची मेंढरा ग. बानुनी सोडिली गोट्याची मेंढरा ग, बानुनी सोडिली गोट्याची मेंढरा ग, बानुनी सोडिली गोट्याची मेंढरा ग,
तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? नक्की आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक तर नक्की करा. धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.